देव सगुण निर्गुण संत गजानन माझे, देव सगुण निर्गुण संत गजानन माझे, दीन बंधू माय बाप, दीन बंधू माय बाप, देव सगुण निर्गुण संत गजानन माझे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव समाजमित्र रविचंद्र जगन्नाथराव खर्डेकर. मित्र, माघ वद्य सप्तमी म्हणजे संत गजानन महाराज शेगाव निवासी यांचं प्रगट दिन आहे. सात वद्य सप्तमी सव्वीस नोव्हेंबर शके अठराशे अठ्याहत्तर मध्ये संत गजानन महाराज अ, शेगावच्या या बंकटलाल स्वामी यांच्या घराजवळ पाथरुडकर यांच्या वडाच्या झाडाखाली प्रगट झाले. प्रगट झाले याचा अर्थ काय, तर पाथरुडकर यांच्या घरी जेव्हा मुंजे जेवणाची जेवायचं आमंत्रण होतं आणि बंकटलाल स्वामी हे बंकटलाल शेठ त्यांच्या बंक पाथरुडकरच्या घरी चालले होते जेवायला, तर वडाच्या झा झाडाखाली एक अवलिया संत त्यांना उष्ट्या पत्रावळीवर शीत घालताना दिसलं. तर हा संत कोण आहे तर त्यांना काही कल्पना नाही, पण जेव्हा बंकटलाल स्वामीला असं वाटलं की या या अवलियाला, या व्यक्तीला आपण चांगलं जेवण देऊया, हे उष्ट अन्न का खातो, तर पाथरुडकरच्या घरून त्यांनी स्वतः गेले आणि पत्रावळी आणली आणि महाराजांना दिली. पण महाराज म्हणतात, अरे अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, मग ते उष्ट काय आणि चांगलं काय, अन्नामध्ये परब्रह्म आहे तोच देव आहे, तर त्यामुळं हे अन्न आणि हे अन्न मला असं सारखंच आहे. तर असं मित्र हो, जालना शहरामध्ये असे मोजकेच काही मंदिर आहेत, त्यापैकी एक आहे सोनल नगर. जालना शहरातील रेल्वे स्टेशनच्या जवळ असलेलं नरिमान नगर आणि नरिमान नगरच्या बाजूला असलेलं सोनल नगर आहे. सोनल नगर येथे असलेलं संत गजानन महाराज साधारण दोन हजार चोवीस मध्ये या मंदिराची निर्मिती झालेली आहे. प्रशस्त असं मैदान आहे, प्रशस्त अशी इमारत इथं तयार होत आहे आणि अतिशय सुंदर पद्धतीने इथलच्या रहिवाशांनी या मंदिराची देखरेख केलेली आहे आणि अतिशय सुंदर इथं बांधकाम नियोजनबद्ध बांधकाम इथं होत आहे. आज आज दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी मी इथं आलेलो आहे. सॉरी एकोणीस फेब्रुवारी आहे आज आणि एकोणीस फेब्रुवारी फेब्रुवारी रोजी आज मी इथं नव सोनल नगर इथं आलेलो आहे. उद्या माघवद्य सप्तमी आहे, महाराजांचं प्रगट दिन आहे आणि हे मंदिर कसं आहे आज मी तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे.
इकडची वाटिका पण ये ना, नाश्ता टाइम झाला.
मित्रांनो, अतिशय प्रशस्त असतं इथं मंदिर हे तयार होत आहे संत गजानन महाराजचं. आणि आपण इथं बघू शकता की संपूर्ण कॉलनीतील रहिवासी इथं जमा झालेले आहेत. अतिशय असा मोठा परिसर इथं आपल्याला बघायला मिळत आहे. प्रशस्त मैदान, जॉगिंग ट्रॅकच्या हिशोबाने तयार केलेलं ही बाजूचा रस्ता, लावलेली झाडे, त्याचबरोबर इथं छोटीशी फुलवलेली परसबाग की याच बागेतले पर फुलं असं रहिवासी म्हणतात की संत गजानन महाराजला रोज पूजेला वापरले जातात. नक्कीच खूपच चांगला उपक्रम या रहिवाशांचा आहे. जास्वंद असो, गुलाबाचे फूल असो, तुळस असो, गलांडा असो, झेंडूचे फुलं असो, असे विविध प्रकारचे फुलं, चाफा, जाई, च चमेली असे अनेक प्रकारचे फुलं इथं या बगीच्यामध्ये आपल्याला भेटत आहेत.
नंतर सर्व कॉलनीतील माता भगिनी त्यांच्या पाठीमागं आणि त्याच्यानंतर
ते डब्बा तिकडे ओ ताई. हाय हाय. एक बिल्ला तुम्हाला लावा, एक टोपी तुम्हाला घाला, आपले साबळे जात नाही. एक देऊन टाका. टोपी देऊ का तात्याला? हा. दादा टोपी आहे ना? टोपी.
उपलब्ध करून दिलेला आहे. निःशुल्क आपण कोणालाही तो दिला जाईल.
या मंदिरामध्ये असा प्रशस्त हा हॉल बांधण्यात आलेला आहे की जिथे श्री गजानन महाराजचा ग्रंथपारायण सुद्धा इथं चालू आहे.
कृपया तो घेऊन टाकावा. आणि तसेच प्रकट दिन उत्सवसाठी
आपण इथं बघू शकता की
ज्यांना अन्नदानामध्ये सहभागी घ्यायची इच्छा असेल त्यांनी येथे स्कॅनर लावलेला आहे, स्कॅनरचा वापर घ्यावा.
महिला मंडळ आणि पुरुष या हॉलमध्ये
अडवणी काकाकडे स्कॅनर आहे, अडवणी काकाकडे आपण स्वरूपात देऊ शकता.
इथे पारायणासाठी बसत आहे. अतिशय सुंदर आणि असा मोठा प्रशस्त हॉल इथं बांधण्यात आलेला आहे.
अवघ्या एक मिनिटामध्ये आपल्याला निघायचंय.
नक्कीच प्रत्येक देवस्थानच्या ठिकाणी असे मोठे मोठे हॉल झालेच पाहिजे, कारण की हॉल आणि जागेमुळं नक्कीच रहिव जवळच्या
तुमच्या हातात बोलणं बंद करा, थेट चमचा आणि वापर करा. आपल्याला निघायचं, ऊन लागतंय.
नको रहिवाशांचे सुखदुःखाचे छोटे मोठे कार्यक्रम या अशा मंदिरामध्ये होऊ शकतात आणि त्यामुळे नक्कीच मंदिर संस्थांना एक इन्कमचा स्रोतसुद्धा प्राप्त होऊ शकतो आणि रहिवाशांची एक कार्यक्रमाची अडचणसुद्धा दूर होऊ शकते.
तुम्ही सर्व नाश्ता करण्यासाठी जर मंडपवरती आले तर मग उन्हावरती शोभायात्रेत जाऊ शकत नाही. त्याच्यामुळं एक ताबडतोब पाच मिनिटामध्ये व्यासपीठ संपल याची काळजी करा. गप्पा करणं बंद करून टाका. तसेच संध्याकाळी चुलबंद आमंत्रण देण्यात आलेलं आहे आजचं रात्रीचं. आणि उद्या आपण एक वाजेला महाराजांचा प्रगट दिन उत्सव साजरा झाल्यानंतर एक ते चार पाच वाजेपर्यंत प्रसाद देणार आहे व सायंकाळी सुद्धा जे लोक नोकरीनिमित्त बाहेर आहे आरतीनंतर त्यांना सुद्धा प्रसाद येथे देणार आहे. तरी आपण सर्वांनी येथे थांबून आपण आपलं कुटुंब आपल्या इष्ट मित्रासह श्री संत गजानन महाराज मंदिर सोनल नगर येथे सर्वांनी आवर्जून प्रसादाला उपस्थित राहायचं. शिस्तीने सर्वांनी सेवाभावी वृत्तीने प्रसाद घ्यावा. समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
चला, शोभायात्रेचं प्रस्थान. शिवाजी महाराज की, श्री संत गजानन महाराज की. तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? जय भवानी, जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की.
श्री संत गजानन महाराज की छत्रपती
इकडे बाई, लाईन मध्ये घ्या. आपण स्वतःची काळजी करा. चला चला, स्वतःची काळजी करा, लोकांची करू नका. लाईनीत आपण आपल्या. आणि हरवलं तर पोलीसचे नंबर आपल्याजवळ. चला, हरवले तर पोलीसचे नंबर आपल्याजवळ. हात धरायची गरज नाही. ते हे बघा, यांच्याकडे बघा. अरे दादा, दादा हो हा ऐकते घ्या ना, म्हणा डोळ्यात बाई पटकन इथं. अरे याच्यात युट्यूब मध्ये घ्या म्हणून तुम्हाला. अरे हे कुठे करा, दोन लाईन करा, करा. काही दोन लाईन, दोन लाईन
सर ते थांबा लागले म्हणून ठीक आहे, थांबायची गरज नाही ना मग तिथं.
तुम्ही कुसळीकर आहेत का? त्यांचे वडील विद्यार्थी आहेत त्यांचे.
पाठीमागं पण लोक, सर पाठीमागं पण लोक.
पहिल्या बॅचचे.
अतिशय सुंदर आणि प्रशस्त असं ह मैदान ह.
हमारी जोड़ी के साथ लेना फिर.
रासेट रासेट एक फोटो काढा. रासेट. ए आरती असाच काऊ ना, इकडे ये ना फक्त, इथं उभा राह भैया. ओय.